श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षात एक एकादशी असते प्रत्येक एकादशीचं स्वतःचं वेगळं महत्त्व असतं त्याचप्रमाणे फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आमलकी एकादशी म्हणतात तिला आवळा एकादशी असेही म्हटले जाते या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करण्यासोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजाही करणं अत्यंत शुभ मानलं जातं फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही नऊ मार्च रोजी संध्याकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनटाने प्रारंभ होईल तर एकादशी दहा मार्च रोजी सकाळी सात वाजून त्रेचाळीस मिनटापर्यंत असणार आहे आणि उदय तिथूनुसार दहा मार्च रोजी आमलकी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे पंचांगानुसार आमलकी एकादशी व्रताचे पारण हे मंगळवारी म्हणजे अकरा मार्च रोजी केलं जाईल उपवास सोडण्याची जी शुभ मुहूर्त आहे तो सकाळी सहा वाजल्यापासून पस्तीस मिनटापासून ते जे आहे आठ वाजून तेरा मिनिटापर्यंत असणार आहे आमलकी एकादशीच्या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहे या दिवशी पुष्य नक्षत्रासह शोभन आणि अतिगंडासह सर्वार्थ सिद्ध योग तयार होत आहे आणि या शुभ योगामध्ये हो भगवान विष्णूंची पूजा केल्याने अनेक तीर्थक्षेत्रांना भेट दिल्यासारखं पुण्य मिळतं या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने मोक्ष मिळतं याशिवाय या दिवशी आवळ्याची पूजा करणंही शुभ मानलं जातं असं मानलं जातं की भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात निवास करतात म्हणून या झाडाची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व दोषांनी संकटापासून तसेच पापापासून मुक्तता मिळते या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देखील मिळतो या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना करण्यासोबतच दान धर्मही करावा या दिवशी दान केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात या दिवशी काळेत तीळ दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं असं केल्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते तसेच या दिवशी अन्नदानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे गोरगरिबांना अन्नदान केल्यामुळे गोदान केल्याचं पुण्य मिळतं आणि घरात धन आणि समृद्धी वाढते आवळ्याच्या झाडामध्ये साक्षात श्री श्रीहरिविष्णू निवास करतात म्हणून या दिवशी आवळ्याचं दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं हे दान केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात निरोगी काया प्राप्त होते त्याचबरोबर आपल्याला आपली सौभाग्यसुद्धा वाढतं तसेच या दिवशी पैसे दान करण्याला सुद्धा विशेष महत्व आणि पिवळ्या वस्तूंचं तुम्ही सुद्धा दान हे करू शकतात हे दान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख आणि शांती येते त्याचबरोबर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह सुद्धा बलवान होतो आणि म्हणूनच या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये काही प्रभावी उपाय सुद्धा करण्याला विशेष महत्व हे दिलं जातं आणि म्हणूनच आम्हाला की एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल पण सकाळीच इथे लावा फक्त एक असा दिवा हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट दुःख अडचणी तर दूर होणारच आहे पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल लायकन सुद्धा प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आणि कमेंट मध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा हिंदू धर्मात फाल्गुन महिन्याला विशेष महत्त्व आहे हा महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे या महिन्यात केलेले काही उपाय मानसाच्या जीवनातील समस्या दूर करू शकतात अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो खूप कष्ट करतो जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल पण बऱ्याचदा काय होतं ना आपल्या घरा घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही आपण मेहनत तर करतो कष्ट तर करतो पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त, प्राप्त होईल आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपण आम्लकी की एकादशीच्या दिवशी एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात बहार दुपारी तुम्हाला कोणताही उपाय जो आहे तो करायचा नाही हा दिवा लावल्यामुळे आपल्या मा वर माता लक्ष्मीही प्रसन्न होणार आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे आणि म्हणूनच आपल्याला आमलं की एकादशीच्या दिवशी ब्रम्हतार उठायचे आणि स्नान करायचे स्नान करताना आपल्याला आवर्जून त्यामध्ये थोडंसं गंगाजल काळे तेळ तसेच आवळ्याची पानं टाकू शकतात किंवा आवळ्याचा थोडासा रस टाकायचा आणि ह्याने आपल्याला स्नानही करायचे त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे जर तुम्हाला शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते तसेच आपल्याला या दिवशी श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी तसेच तुळशीच्यासुद्धा विधिवत पूजाही करून घ्यायची श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करायची त्याचबरोबर आवर्जून आवळासुद्धा अर्पण करायचं आहे तुळशीचं पत्र अर्पण करून घ्यायचं आहे तसेच माता लक्ष्मीला लाल फुलंही अर्पण करून घ्यायची आहेत अशा रीतीने आपल्याला विधिवत देवपूजा करून झाल्यानंतर एक तर सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय जो आहे तो करायचा आहे हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा तयार करायचा हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचं कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा असतो तर आपल्याला कणिक मळायचं मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि त्यापासून एक आपल्याला दिवा हा तयार करून घ्यायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला जो लाल कलावाचा धागा असो ज्याला मोली धागा म्हणतात त्याची वा ही टाकायची आहे आता काही कारणास्तव तुमच्याकडे कलाव्याचा धागा नसेल तर आपल्याला दोन वातीची एक वात करून लांबवात टाकायची तसेच ह्या वातीला आपल्याला हळद आणि कुंकू लावून घ्यायचं आहे तसेच या, या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे गाईचं तूप तर या दिव्यामध्ये रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल तुम्ही वापरता ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूडभर हळद ही टाकायची आहे तसेच आपल्याला या दिव्यामध्ये थोडेसे काळे तेल टाकायचे त्याचबरोबर एक रुपयाचं एक नाणं सुद्धा टाकायचे आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला या दिव्याला ठेवायचं आहे तसंच आपल्याला एक कळश घ्यायचा आहे त्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे तर असं हे जल आणि दिवा घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या आवळ्याच्या वृक्षाजवळ कारण आवळ्याच्या वृक्षामध्ये साक्षात श्री हरिविष्णू निवास करतात आणि आमलकी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत आवळ्याच्या पू झाडाच्या पूजनालासुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं आवळ्याच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका थोडेसे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे त्याचबरोबर जे जल आपण घेऊन गेलेले आहेत ते आवळ्याच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायचं आहे जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय देवाय नम या मंत्राचा जप हा करायचा आहे त्यानंतर आपल्याला आवळ्याच्या वृक्षाला तीन किंवा सात प्रदक्षिणा ह्या प्रदक्षिणा मारताना सुद्धा निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप हा त्यानंतर आपल्याला आवळ्याच्या झाडाला आपल्या दोन्ही हाताने स्पर्श करायचे आणि आपल्या मनातली इच्छा ही बोलायची श्री विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण आहे आणि आपल्या मनातली इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावी प्रार्थना करायची आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट दुःख दोष दारिद्र्य हे दूर होण्याकरता मनोभावी ही करायची आहे कारण आवळ्याच्या मुळाशी विष्णू वास करतात खोडात शिव वर ब्रह्मा फांद्यांमध्ये देवमुनी आणि फांद्यांमध्ये देवता राहतात अशी धार्मिक श्रद्धा आहे म्हणून आवळा एकादशीच्या दिवशी आवर्जून आवळ्याच्या झाडाची पूजा ही करायची ही पूजा केल्यामुळे भक्तांना मोक्षाची प्राप्ती ही मिळत असते तसेच त्यांची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात आता जो दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे तो शांत झाल्यानंतर ह्या दिव्यामध्ये जो आपण एक रुपयाचं नाणं टाकले ते आपल्याला आवळ्याच्या झाडाच्या मुळाशी दाबून टाकायचं आहे दाबताना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे आता तुमच्या इकडे आवळ्याचं झाड नसेल तर हा दिवा तुम्ही करवंदाच्या झाडाजवळ सुद्धा लावू शकतात आता करवंदाचं झाड सुद्धा नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये श्रीहरी विष्णूंसमोर लावायचा आणि मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं हा दिवा जो आहे तो तुमच्या इथे असणाऱ्या एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं जेणेकरून ने तिथे असणारे पशुपक्षी कीटक हे दिवा खातील हे धान्य जे आहे ते खातील हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्याला माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट दुःख दारिद्र्य हे दूर होत आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं चा कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ